जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 13, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, श्लोक 11वा.
अध्यात्मज्ञान नित्यत्वं तत्त्वज्ञानार्थ चिन्तनम् एतत् ज्ञानम् इति प्रोक्तम् अज्ञानं यदतोऽन्यथा. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, आत्मा शरीरात असताना आत्मसाक्षात्कार साधण्यासाठी आणखी कोणते गुण आचरणात आणले पाहिजे ते मी तुला सांगत आहे. आतापर्यंत मी 18 गुण सांगितले आहेत. आता 19वा गुण आहे तो म्हणजे आत्म्याबद्दल जाणून घेण्याची इच्छा नेहमी असावी. नेहमी आत्म्याचे ध्यान कर. 20वा गुण म्हणजे प्रकृती, आत्मा आणि परमात्मा या तीन वास्तवांबद्दलचे खरे ज्ञान मिळवण्यावर आपले लक्ष केंद्रित करणे. अर्जुना, आतापर्यंत मी तुला 20 गुण सांगितले आहेत, म्हणजे मी 20 प्रकारच्या ज्ञानाचा उपदेश केला आहे. या 20 मार्गांनी जे ज्ञान मिळते त्यालाच खरे ज्ञान म्हणतात. याशिवाय इतर कितीही ज्ञाने असली तरी ती सर्व अज्ञानात गणली जातात. म्हणून हे खरे ज्ञान आत्मसात केले पाहिजे. अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला जे गुण अंगीकारले पाहिजेत आणि जे खरे ज्ञान आपण आत्मसात केले पाहिजे ते सांगत आहेत. श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे मनन करत असताना श्रीकृष्ण परमात्मा सांगत असलेल्या गुणांमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करत राहू आणि खरे ज्ञान मिळवत राहूया. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
अध्यात्मज्ञाननित्यत्वं तत्त्वज्ञानार्थचिन्तनम् एतज्ज्ञानमिति प्रोक्तम् अज्ञानं यदतोऽन्यथा.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व Bhagawad Gita ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद् Gita देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
अध्यात्मज्ञान नित्यत्वं तत्त्वज्ञानार्थ चिन्तनम् एतत् ज्ञानम् इति प्रोक्तम् अज्ञानं यदतोऽन्यथा। ॐ अध्यात्मज्ञाननित्यत्वं तत्त्वज्ञानार्थचिन्तनम् एतज्ज्ञानमिति प्रोक्तम् अज्ञानं यदतोऽन्यथा।